सिन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजले असून यंदा शहरात पंधरा प्रभागाची रचना झाली आहे. त्यात सर्व इच्छुक उमेदवारांचे प्रभागातील आरक्षणाकडे डोळे लागून होते. ती प्रक्रिया सोमवार दिनांक तेरा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात प्रशासक डॉक्टर अर्चना पठारे व मुख्याधिकारी संजय केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या समक्ष काढण्यात आली. त्यामुळे सिन्नर शहरात काही खुशी काही गम परिस्थिती निर्माण झाली व अनेक जण निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. मुदत संपलेल्या सिन्नर नगर परिषद प्रशासनावर प्रशासक नेमले गेले होते. निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया जाहीर केल्याने सिन्नर शहरात पंधरा प्रभागाची रचना करण्यात आली. त्यास हरकती घेणाऱ्यांच्या मनसुबांना न्यायालयाने विरजण घातल्याने प्रभाग रचना जैसे ते राहिली. त्यात सर्वात महत्त्वाचे होते ते म्हणजे कुठल्या प्रभागात कोणते आरक्षण जाहीर होईल ते. त्यानुसार सोमवार दिनांक तेरा जून रोजी सिन्नर नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज हॉलमध्ये प्रशासक डॉक्टर अर्चना पठारे व मुख्याधिकारी संजय केदारे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. प्रत्येक प्रभागानुसार चिमुकल्यांनी चिठ्ठी पद्धतीने आरक्षण काढले. त्यात प्रभाग क्रमांक एक अ मध्ये सर्वसाधारण महिला, ब साठी सर्वसाधारण जागा, प्रभाग क्रमांक दोन अ साठी सर्वसाधारण महिला राखीव व ब साठी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन अ साठी अनुसूचित जाती महिला राखीव, ब साठी सर्वसाधारण, प्रभाग चार साठी अनुसूचित जाती महिला व ब साठी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाच साठी अ सर्वसाधारण महिला, ब साठी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सहा साठी अ सर्वसाधारण महिला व ब साठी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात साठी अ अनुसूचित जाती, ब साठी सर्वसाधारण महिला, प्रभाग आठ अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग नऊ अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग दहा अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग अकरा अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक बारा मध्ये अ सर्वसाधारण महिला व ब मध्ये सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तेरा मध्ये अ सर्वसाधारण महिला व ब साठी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये अ सर्वसाधारण महिला व ब साठी सर्वसाधारण व प्रभाग क्रमांक पंधरा अ साठी अनुसूचित जमाती महिला राखीव व ब साठी सर्वसाधारण. अशा पद्धतीने आरक्षण जाहीर झाले असून अनेक इच्छुक उमेदवार यांच्यासाठी लॉटरी लागली, तर अनेकांच्या इच्छेविरुद्ध आरक्षण सोडत निघाल्याने नाराजी व्यक्त होत आहे. आरक्षण सोडत नंतर खऱ्या अर्थाने सिन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस चे बिगुल वाजले आहे. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
आज सिन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार बावीस आरक्षण व सोडत सोडत कार्यक्रम राबविण्यात आला. त्यानुसार अनुसूचित जाती महिला आणि अनुसूचित जमाती महिला यांचे आरक्षण निश्चित करण्यासाठी शाळकरी मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण निश्चित करण्यात आले.
त्या अनुषंगाने सिन्नर शहरात तीस सदस्य आणि पंधरा प्रभाग या या तीस जागा पंधरा प्रभागामधील कशा प्रकारे आरक्षित झाल्या आहेत हे मी आपणास सांगतो. प्रभाग क्रमांक एक मधील एक अ सर्वसाधारण महिला, एक ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दोन मधील दोन अ सर्वसाधारण महिला, दोन ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तीन मधील तीन अ अनुसूचित जाती महिला, तीन ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार, चार अ अनुसूचित जाती महिला, चार ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक पाच, पाच अ सर्वसाधारण महिला, पाच ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा मधील सहा अ सर्वसाधारण महिला आणि सहा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात मधील सात अ अनुसूचित जाती व सात ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक आठ मधील आठ अ सर्वसाधारण महिला, आठ ब सर्वसाधारण. नऊ अ प्रभाग क्रमांक नऊ मधील नऊ अ अनुसूचित जमाती, नऊ ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दहा, दहा अ सर्वसाधारण महिला, दहा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक अकरा मधील अकरा अ सर्वसाधारण महिला, अकरा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा मधील बारा अ सर्वसाधारण महिला, बारा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा मधील तेरा अ सर्वसाधारण महिला, तेरा ब सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदा मधील चौदा अ सर्वसाधारण महिला, चौदा ब सर्वसाधारण. आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधील पंधरा अ अनुसूचित जमाती महिला आणि पंधरा ब सर्वसाधारण. अशा प्रकारे आरक्षण निश्चित झालेलं आहे. धन्यवाद.